तर नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आज आपण चव म्हणजे काय आणि स्वाद म्हणजे काय ते आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्याला चवीचं आकलन कसं होतं ते आपण आता बघूया. आपण जेव्हा जीभ बाहेर काढतो तेव्हा आपल्या जिभेच्या पृष्ठभागावरती, अशा वर पृष्ठभागावरती एका विशिष्ट पेशीचे पुंजके असतात आणि ते आतमध्ये असे रोवलेले असतात, त्याला आपण Taste बड्स म्हणतो. कोणताही पदार्थ आपण खाताना का त्या Taste बडच्या संपर्कात आला की आपल्याला चवीचं ज्ञान होतं. आता आपण इकडे बघूया. हे बघा, ही आपली जीभ आहे. आपण जेव्हा आ करतो तेव्हा हे बघा, हे लाल डॉट दिसत आहेत ना वर जिभेच्या पृष्ठभागावरती, ते सगळे Taste बड्स आहेत. आलं लक्षात? आणि त्याचप्रमाणे एक प्रकारचे Taste बड असे जिभेच्या अगदी मागील बाजूस असतात. जर आपण आरशासमोर उभं राहून आ केलं आणि जीभ बाहेर काढली तर आपल्याला जिभेच्या मागच्या बाजूला हे ॲक्च्युली अगदी सहजरित्या दिसू शकतात. हे ह्याचे बटणासारखे दिसतात, ते एका अगदी ओळीत असतात. हे Taste बड्स मोठे मोठे आणि हे सगळे बाकीचे Taste बड्स. आलं लक्षात? आता कसं असतं बघा की आपल्याला जनरली, कारण मूलभूत ज्या चवी आहेत त्या फक्त चारच चवी आहेत, गोड, आंबट, खारट आणि कडू. आलं लक्षात? तिखट ही चव नाही आहे, तिखट ही चव नाही आहे, लक्षात घ्या. तिखट म्हणजे काय, आपण जर समजा मिरची मसाला काही खाल्लं आतमध्ये तर आपलं तोंड आतलं हे असते ना, त्वचा असते ती पोळते, त्यामुळे आपण हाय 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 म्हणतो, तिखट तिखट म्हणतो, ते आपण म्हणतो, परंतु that is not a taste, it is कधी चव नाही आहे, हे लक्षात घ्यायचं एक लक्षात. आता बघा हां कसं असतं. आता ही जी जीभ आहे, जिभेच्या अगदी टोकाशी, मी तुम्हाला दाखवतो इकडे बघा, जिभेच्या अगदी टोकाशी इकडे आपल्याला गोड चवीचं ज्ञान होतं, इथे फक्त गोड चव. इथे जिभेचे हे जे साईड्स आहेत, म्हणजे पूर्ण कडा इकडनं, अच्छा ही कडा आणि ही कडा, तिकडे आपल्याला आंबट आणि खारट चव समजते. आणि हे जे बटनासारखे जे दिसतात ना उंचवटे मागच्या बाजूला, ते ॲक्च्युली कडू चवीचे संवेदना इथे कळतात आपल्याला, फक्त इथे. आलं लक्षात? म्हणजे आपण जर उद्या साखर जर खाल्ली आणि जर आपण साखर इथे ठेवली जिभेच्या टोकाशी तर ते आपल्याला गोड लागेल. का आपण जर ती साखर का डायरेक्ट इथे ठेवली आतमध्ये तर ते आपल्याला गोड लागणार नाही, त्या साखरेचा हा गोडवा आपल्याला का निश्चितच लागणार नाही. कारलं का आपण जर कारलं इथे ठेवलं टोकावर जिभेच्या तर आपल्याला ते कारलं कडू लागत नाही. कारलं जर इथपर्यंत गेलं तर ते आपल्याला कडू चवीचे संवेदना होतात. आलं लक्षात? म्हणजे बघा परमेश्वराची किमया बघा काय, जीभ पुढे गोड मागे कडू.
आहे ना सुंदर? ओके, तर आता आपण स्वाद म्हणजे काय बघू. का जेव्हा आपण कोणताही पदार्थ खातो तेव्हा आपल्याला का त्या पदार्थाचा वास येतो. म्हणजे आपण पदार्थ खाताना आपल्याला इकडनं वास येतो, किंवा आपण पदार्थ जेव्हा आपण तोंडात चावत असतो तेव्हा आपल्याला तोंडाच्या मागच्या बाजूने नाकाच्या वर जाऊन ते आपल्याला त्याचा वास येतो. आता ते काय होतं की वास आल्यामुळे आपल्याला वास आणि चव ह्यांची सांगड होते आणि आपल्याला स्वाद म्हणजे आपण जर समजा चॉकलेट खातोय, हां फॉर एक्झाम्पल आपण चॉकलेट खातोय किंवा बर्फी खातोय किंवा आपण बासुंदी पितोय, तेव्हा आपल्याला काय होतं का त्या बासुंदीचा का जो सुगंध असतो चॉकलेटचा जो वास असतो त्यामुळे आपल्याला का ती गोड चव असते ना ती ॲक्च्युली का द्विगुणित होते. एकदम छान आपल्याला एक प्रकारचं फिलिंग येतं, तो स्वाद. कळलं तुम्हाला? जर तुम्हाला वास जर येतच नसेल तर काय होणार? चॉकलेट, बासुंदी, बर्फी हे तुम्हाला सगळं काय गोड लागणार, पण तुम्हाला त्याचा वास न आल्यामुळे मजा येणार नाही. तर ती फक्त चव. त्यामुळे आपल्याला चवही कळली पाहिजे आणि आपल्याला स्वादही कळला पाहिजे. कळलं का? कारण आपण जेव्हा कोणती ग्रेव्ही खातो तेव्हा त्या ग्रेव्हीचा वास आल्यामुळे आपल्याला एक प्रकारची मजा येते खायला. तर that is स्वाद. आलं लक्षात? त्यामुळे वास हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे आपल्याला चव कळण्यासाठी तो तो पदार्थ आपल्याला द्रव स्वरूपात असण्याची खूप गरज असते. जर तो घन स्वरूपात असेल तर आपल्याला त्याची टेस्ट एवढी लागत नाही, आपल्याला नाहीच लागत. त्यामुळे तो आपल्याला द्रव स्वरूपात असण्याची आपल्याला गरज असते. आणि तो द्रव ह्याच्या स्वरूपामध्ये कोण आणतो? आपली लाळ. आपल्या तोंडामध्ये लाळ असते. त्यामुळे आपण जेव्हा कोणताही पदार्थ खातो, किंवा साखर घ्या, मीठ घ्या किंवा कोणताही पदार्थ खाताना आपल्याला लाळ त्याला लागली की त्याचा थोडंसं त्याचं द्रव स्वरूप होतं आणि त्यामुळे आपल्याला ती चव लागते. त्यामुळे तोंडात लाळ असणं हे अत्यावश्यक आहे आपल्याला चव असण्यासाठी. आलं लक्षात? काय दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. स्वाद म्हणजे वास आणि चव ह्यांची सांगड, आणि आपल्याला का जे ह्याच्यामध्ये तोंडामध्ये लाळ असण्याची हे आवश्यक आहे. आता आपल्याला कधी कधी चव लागत नाही, तोंड बेचव होतं, ह्याची कारणं काय आहेत? पहिली गोष्ट म्हणजे जर समजा आपल्याला काही व्हायरल फिवर झाले, फ्लूसारखे व्हायरल फिवर किंवा कोणतेही व्हायरल फिवर, त्याच्यामध्ये जनरली आपल्या तोंडामधली जी त्वचा असते, नाकाच्या आतली त्वचा असते का ती इन्फ्लेम्ड होते आणि त्यामुळे आपल्याला चव लागत नाही. हा टेस्ट बडचे जे हे असतं आवरण असतं ते पण इन्फ्लेम्ड होतं. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला वासही येत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला स्वाद कळत नाही. म्हणजे आपण काय म्हणतो की चव लागत नाही. तापात तेच होतं. ताप जेव्हा येतो आपल्याला येतो त्यावेळी आपल्याला एक प्रकारचं डिहायड्रेशन होतं आणि आपलं तोंड कोरडं होतं.
त्यामुळे काय होतं, तापामध्ये एक तर इन्फ्लेमेशन होतं आणि प्लस तोंड कोरडं झाल्यामुळे लाळ जास्त न आल्यामुळे आपल्याला चव लागत नाही. नंतर का बऱ्याच लोकांना काय ॲलर्जीचा प्रॉब्लेम असतो, खूप शिंका, नाकातनं पाणी वगैरे वगैरे वगैरे, त्यामुळे त्यांना वास येत नाही आणि त्याच्यानंतर वासाचं ज्ञान न झाल्यामुळे त्यांना त्या पदार्थाचा स्वाद कळत नाही. हे नंबर 3. त्याच्यानंतर काही औषधं असतात का, ते औषधं म्हणजे कशी औषधं, म्हणजे जर समजा कोणी का मानसिक रोगासाठी काही औषधं घेत असेल, काही अँटीबायोटिक घेत असेल, त्यामुळे सुद्धा आपल्याला का Taste बडवरती ह्याचा परिणाम होतो. व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी, व्हिटॅमिन B12ची कमतरता, झिंकची कमतरता, त्यामुळे सुद्धा आपल्याला असं व्हायची शक्यता असते. आता आपण आपल्या Taste बडची काळजी कशी घ्यायची ते लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला म्हणजे आपल्या तोंडातलं जे हायजीन असतं का ते अतिशय उत्तम ठेवण्याची गरज असते. म्हणजे का दररोज नीट दात साफ करा, गम डिसीज काय असतील, हिरड्यांच्या काय आजार असतील तर त्याचा का ताबडतोब इलाज करून घ्या. कोणताही गरम पदार्थ डायरेक्ट खाऊ नका. गरम पदार्थ खाल्ल्यामुळे काय होतं की हा की जिभेचा जो हे असतो पृष्ठभाग असतो तर तो भाजतो आणि त्यामुळे पहिले इफेक्ट काय होतात Taste बड, तर त्याच्यामुळे आपल्याला टेस्ट तिकडची जरा थोडी कमी होते. त्यामुळे एकदम गरम न खाता थोडं थंड होऊ द्यावं आणि मग ते खावं, ते लक्षात घ्या. त्याचप्रमाणे एकदम थंडही खाऊ नका, का जसं आपण म्हटलं की एकदम गरम नाही, त्याचप्रमाणे एकदम थंड पण खाऊ नका. एकदम थंड खाल्ल्यामुळे काय होतं, सेम इफेक्ट ह्याच्यावरती, हा Taste बड एकदम हे होतं, फ्रीज होतात. नंतर खूप स्पायसी खाऊ नका, मसाल्याचे पदार्थ, त्यामुळे सुद्धा आपल्याला Taste बडला आपल्या इजा व्हायची शक्यता असते. टोबॅको, अल्कोहोल, ज्याचे लोक तंबाखू चघळणारे किंवा पान खाणारे, चुना, कात किंवा आपलं अल्कोहोल, त्यामुळे सुद्धा आपल्या तोंडाच्या त्वचेचं प्रॉब्लेम होतो. म्हणजे ती तोंडाची त्वचा एक प्रकारची पोळून निघते आणि ती एक प्रकारची कोरडी होते, शुष्क होते. नंतर अतिशय इम्पॉर्टंट tongue क्लीनर. खूप लोकांना काय असतं की स्टीलचे tongue क्लीनर घेतात आणि ते आतमध्ये घालून जोर जोरात आपली जीभ साफ करतात. नो, ते केल्यामुळे आतले टेस्टबड असतात की स्पेशल ते मागचे टेस्टबड जे तुम्हाला मी दाखवले ना, ते उंचावटे, ते कडू चवीचे संवेदना समजणारे, ते डॅमेज होतात, तिकडनं ब्लिडिंग व्हायची शक्यता असते आणि ते टेस्टबड अक्षरशः खरवडून निघतात. त्यामुळे असं काही करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर समजा आपण काही गरम खाल्ल्यामुळे किंवा आपण tongue क्लीनर खूप केल्यामुळे जर समजा काही टेस्टबडला इंजुरी झाली तर नॉर्मली हे जे असतात टेस्टबड ते साधारण एका आठवड्याभरात का ते परत रिकवर होतात का परत बरे होतात, परंतु तो एक आठवडा मात्र त्यांची काळजी घेणे हे अत्यावश्यक असतं. नंतर पाणी नेहमी पित राहा. ह्याचं कारण आपल्या तोंडामध्ये लाळ असणं हे गरजेचं आहे. स्टे हायड्रेटेड आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर आपण काय करायचं की एखादा प्रसंग हे असं non sugar free chewing gum. आपण जेव्हा च्युईंग गम चावतो तेव्हा तिकडनं सारखी लाळ निघत असते, त्यामुळे लाळ हे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा आपण च्युईंग गम खातो, त्यामुळे त्या च्युईंग गममुळे चघळण्यामुळे लाळ येते. ज्या ज्या लोकांना लाळ कमी याचा प्रॉब्लेम आहे त्यांना हा इलाज उत्तम. च्युईंग गम चघळणं आणि तो पण chewing gum sugar free chewing gum. Diet चांगलं घ्या, बॅलन्स डाएट घ्या. आणि काय असतं की नॉर्मली प्रोसेस फूड खाऊ नका, फ्रेश अन्न खा. प्रोसेस म्हणजे काय, बाहेरून पॅक केलेलं टीनमध्ये असं ते खाऊ नका, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात केमिकल असतात आणि त्यामुळे सुद्धा म्हणजे या टाईपचं टेस्ट निघून जाते. आता कसं असतं की नेहमी लक्षात ठेवायचं की आपली टेस्ट चांगली, चव चांगली तर आपल्या जीवनात मजा येते. त्यामुळे आपलं टेस्ट आणि स्वाद म्हणजे वास हे आपल्याला मेंटेन ठेवणं हे अत्यावश्यक आहे. त्यामुळे ते जपा आणि आपल्या आयुष्याचा भरपूर आनंद घ्या. नमस्कार.